चॅम्पियन्स करंडकामध्ये अंतिम सामन्यामध्ये बसलेल्या धक्क्यानंतर भारतीय क्रिकेट संघाला आणखी एक धक्का बसलाय, कारण भारतीय संघाचे प्रशिक्षक अनिल कुंबळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. गेल्या वर्षी संघाच्या मुख्य प्रशिक्षक पदाची धुरा सांभाळणाऱ्या अनिल कुंबळेच्या मार्गदर्शनाखाली भारतीय संघाची कामगिरी दमदार झाली होती. मात्र चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी कर्णधार विराट कोहली आणि अनिल कुंबळे यांच्यामध्ये मतभेद झाल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या आणि त्यानंतर बीसीसीआयनं भारतीय संघासाठी नव्या प्रशिक्षकाचा शोध सुरू केला होता. अखेर कुंबळेनं राजीनामा देत भारतीय संघाच्या प्रशिक्षक पदाच्या कारकिर्दीला पूर्णविराम दिलाय. एकेकाळचा टेनिस स्टार असलेल्या बोरिस बेकरला दिवाळखोर घोषित करण्यात आलंय. लंडनमधील आर्बटनोट लॅथम अँड कंपनी नावाच्या एका खासगी बँकेचा दोन हजार पंधरा पासूनचं कर्ज त्यानं थकवलंय. सहा वेळा ग्रँड स्लॅम जिंकलेल्या बोरिसनं कर्ज चुकवण्यासाठी एक शेवटची संधी द्यावी अशी मागणी कोर्टाकडे केली आहे. मात्र कोर्टानं ती फेटाळून लावत त्याला दिवाळखोर घोषित केलंय. जर्मनीकडून टेनिस खेळणारा बोरिस याच्या काळामध्ये टेनिस रँकिंगमध्ये नंबर वनचा खेळाडू होता. सध्या तो कॉमेंटेटर म्हणून काम करतो.